जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, मी coach Vaibhav Sarowar, steel fitness training center Nashik येथून. मित्रांनो, स्टील फिटनेसच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर तुमचं स्वागत आहे. आता लक्ष द्या, आपला जो काही आजचा व्हिडिओ आहे याचा आपला टॉपिक काय आहे की ग्राउंडला जाण्याआधी हा व्हिडिओ बघा. का बघायचा आहे? तर मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्ही आज बघितला तर नक्कीच काय होणार, ग्राउंडला गेल्यानंतर तुम्हाला थोडे वाढीव मार्क मिळवण्यास मदत होणार आहे. कारण ह्या व्हिडिओमध्ये मी काय केलेलं आहे माहिती आहे का, सध्या आता हॉल तिकीट आलेले आहे, आपल्याला आज ना उद्या ग्राउंडला जायचं आहे. ग्राउंडला जाण्याआधी काय आहे की आपल्याला काही प्रश्न पडलेले आहे. एखादा विद्यार्थी नवीन असो किंवा जुना असो, त्या ग्राउंडवर आपलं पुढचं करिअर डिपेंड करतं, आपली वर्दी डिपेंड करते आणि येत्या काळात जी आपण परीक्षा देणार आहे तर त्याचा हा ग्राउंड म्हणजे पहिला टप्पा आहे, बरोबर. त्याच्यामुळे आपल्याला ग्राउंड चांगलं काढायचं आहे आणि मॅक्सिमम मार्क जर मिळवले तर नक्कीच तुम्हाला पण माहिती आहे की आपल्याला परीक्षेला बऱ्यापैकी सपोर्ट मिळतो. त्यामुळे काय होतं की आपल्याला मेरिटला बऱ्यापैकी आधार मिळतो. आता काय होतंय, ग्राउंड जवळ आलंय. ग्राउंड जवळ झाल्यामुळे काय झालंय की ग्राउंडचे मुलं, त्याच्यानंतर जे विद्यार्थी यूट्यूबला आपले व्हिडिओ बघतात ते विद्यार्थी, यांना प्रत्येकाला काही ना काही प्रश्न पडलेले. आता प्रश्न खूप आहे, पण सगळ्या प्रश्नाची उत्तरं देण्यात काही अर्थ नाही. पण काही प्रश्न असे आहे की ते विद्यार्थ्यांचे खूप महत्त्वाचे आहे आणि ते प्रश्न आहे त्याचे जर मी उत्तर दिलं तर नक्कीच काय होणार की त्यांना येत्या काळामध्ये ग्राउंडला चांगल्या प्रकारे मदत पण होईल आणि 2 मार्क 4 मार्कसुद्धा काय होईल विद्यार्थ्यांना त्याच्यामुळे जास्त पडू शकतं आणि नक्कीच त्याचा मेरिटला फायदा होऊ शकतो. तर ह्या व्हिडिओमध्ये आपण विद्यार्थ्यांना जे प्रश्न पडलेले, जे महत्त्वाचे प्रश्न आहे, त्यात काही मी स्वतःच्या मनाने पण काही प्रश्न टाकलेले की जे टॉपिक तुमच्यासाठी गरजेचे आहे तर ते सगळे आपण कव्हर करणार आहे. तर ते प्रश्न काय आहे आपण एकदा बघूया, ठीक आहे. आता हे बघा, लक्ष द्या. <clears throat> सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, हे जे काही प्रश्न आहे ते हे मी इथं सॉल्व्ह करणार नाहीये, कारण मला प्रत्येक प्रश्नाचं उत्तर जे आहे ना ते एक व्हिडिओच्या स्वरूपात द्यावं लागणार आहे. 5-5 10 मिनिट 10 मिनिट या प्रत्येक प्रश्नामध्ये जाणार आहे आणि मला एक व्यवस्थित एक्सप्लेन करावं लागणार आहे, कारण हा बऱ्यापैकी टेक्निकल डाटा आहे आणि हा तुम्हाला समजून घ्यावा लागेल आणि हा तुम्हाला प्रॅक्टिकली ग्राउंडच्या दिवशी तुम्हाला फॉलो करायचा आहे. त्या दिवशी मी जे काही सांगतोय तुम्हाला ते तुम्हाला त्या ठिकाणी अप्लाय करायचं आहे. ते ज्यावेळेस तुम्ही प्रॉपरली अप्लाय करणार तर नक्कीच काय होणार माहिती आहे का, तुम्हाला रेग्युलर मार्कांपेक्षा तुम्हाला जास्त मार्क मिळायला मदत होईल. आता सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, मी जशी एक गोळाफेकची सिरीज सुरू केली होती, त्या सिरीजमध्ये मी काय करायचो की दिवसाला एक व्हिडिओ अपलोड करत होतो यूट्यूब चॅनलला. पण आता भरती येऊन लागलेली आहे, आपल्याकडे ऑलरेडी वेळ कमी आहे, बरोबर. तर वेळ कमी असल्यामुळे मी काय करणार आहे, हे जे काही टॉपिक आहे तर एक सकाळ आणि संध्याकाळ कंटिन्यू व्हिडिओ मी अपलोड करणार आहे. कारण माझं मेन टार्गेट काय आहे, समजा हे 9 व्हिडिओ आहे, बरोबर.
तर 9 व्हिडिओ असल्यामुळे काय आहे की जास्तीत जास्त 2-2 व्हिडिओ जरी आपण म्हटलं तर 4 दिवसाच्या आत हा डाटा तुमच्यापर्यंत पोहोचला पाहिजे. आणि काही विद्यार्थ्यांचे माझ्यामध्ये 21लाच ग्राउंड आलेले, तर ठीक आहे, काही गोष्टी त्यांच्या याच्यापैकी मिस होऊ शकतात, पण जे येणारे ग्राउंड आहे तिथून पुढे आपले, तर त्याला नक्कीच तुमचा फायदा होईल. ठीक आहे, तर या गोष्टी आता समजून घ्या. आता सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा काय आहे, पहिला जो काही प्रश्न विद्यार्थ्यांना पडला आहे आणि हा खूप महत्त्वाचा आहे, तो म्हणजे ग्राउंडच्या आधी काय वर्कआउट करायचं. आता हे जे 7 दिवस आहे ना, ते मुलांनी नाही विचारलेलं आहे, हे मी तुम्हाला सांगतोय, बरोबर. तर 7च दिवस का? या 7 दिवसामध्ये मी तुम्हाला आहे ना ग्राउंडला जाण्याआधी एक 7 दिवसाची विंडो पकडायची तुम्हाला. त्या 7 दिवसामध्ये मी तुम्हाला काही दिवस वर्कआउट करायचा आहे, कुठल्या प्रकारचा वर्कआउट करायचा आहे मुलांनी पण मुलींनी पण, त्याच्यानंतर तुम्हाला किती दिवस रेस्ट करायचा आहे आणि त्या 7व्या दिवशी आपण आपलं ग्राउंड होणार आहे असं आपण ग्राह्य धरणार आहे. हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, हा खूप महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे आपल्याला, हा तुम्हाला बघायचा आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर जो काही दुसरा व्हिडिओ असणार आहे आपला, तर त्या व्हिडिओमध्ये आपण डांबरी रस्त्यावर कसं पळायचं आहे, बरोबर. आता काय झालं, डांबरीवर आपलं रनिंग इव्हेंट होणार आहे, जसं SRPFचं 5 किलोमीटर म्हणा किंवा काही काही ठिकाणी डांबरीवर पळवण्याची शक्यता आहे, बरोबर, ग्राउंड अवेलेबल नसल्यामुळे. पण आता काय होतंय, मुलं डेमो घेत आहे, तर डेमोमुळे काय होतंय की मुलांचे टायमिंग डांबरीवर खराब होत आहे. तर एक्झॅक्टली काय प्रॉब्लेम होतोय थोडं जरा त्याच्यावर मला बऱ्यापैकी काही तुम्हाला डिटेलमध्ये गोष्ट सांगावं लागणार आहे, तर तो व्हिडिओ आपला एक बनणार आहे. त्याच्यानंतर तिसरा जो व्हिडिओ आहे आपला, तर तो मॅटवर कसं पळायचं. मॅट म्हणजे काय, आता पोलीस भरतीचे मुलं मॅट बोलता, आर्मीचे मुलं मॅट बोलता, खरं त्याला सिंथेटिक ग्राउंड म्हणतो आपण. तर सिंथेटिक ग्राउंडवर कसं पळायचं, कारण मुलांना थोडी भीती भरलेली आहे की सिंथेटिक ग्राउंडवर आता आम्ही पळणार तर त्याच्यामुळे काय होते, पाय भरतील. माझा 1600चा टाईम सध्या चांगला आहे, पण पाय भरल्यामुळे त्या दिवशी माझा टाईम खराब होतो की काय, तर अशी काही भीती भरलेली आहे. तर थोडेफार काही चेंजेस तुम्हाला करावं लागणार आहे डांबरीसाठी पण आणि सिंथेटिक ग्राउंडसाठी पण. ठीक आहे, मग ते शूजचे चेंजेस असू, रनिंग फॉर्मचे चेंजेस असू, किती प्रकार म्हणजे कोणत्या पद्धतीने तुम्हाला त्या ठिकाणी पॉवर यूज करायचे, ते सगळं मी तुम्हाला एक्सप्लेन करणार आहे. होतं मी एक काम करतो, हे 2 व्हिडिओ बनवण्याच्या ऐवजी ना हा एकच व्हिडिओमध्ये हे दोन्ही टॉपिक मी कव्हर करून टाकतो. डांबरी रस्त्यावर पळताना आपल्याला काय काय काळजी घ्यायची, कसं पळायचं आहे, त्याच्यानंतर सिंथेटिक ग्राउंडवर पळताना काय काळजी घ्यायची, कसं पळायचं आहे, तर हे सगळे टॉपिक, हे जे काही मुद्दे आहे हे सगळे मी एकाच व्हिडिओमध्ये कव्हर करतो. शूज तुम्हाला घालायचं आहे की नाही घालायचं, हे सगळे जे काही असेल म्हणजे तुमचं एकाच व्हिडिओमध्ये मी पूर्ण डाऊट क्लिअर करण्याचा प्रयत्न करतो. ठीक आहे, त्याच्यानंतर पुढचा जो व्हिडिओ असेल आपला, आता हे बघा, माझं तर असं चालू आहे की होता वय ना, या व्हिडिओ नंतर मी आहे ना सगळ्यात पहिले ना हा व्हिडिओ टाकून देतो, कारण याच्यामध्ये काय झालेलं आहे, आता खूप सारे मुलं आहे बरं का, त्यांचा गोळा 10 मार्काचा जायला लागलाय, 12 मार्काचा जायला लागलाय, पण त्याच्या पुढे गोळा जात नाही. आता हे बघा, व्हिडिओमध्ये मी सांगितल्यामुळे तुमचा गोळा वाढेल की नाही वाढेल हे मला सांगता येत नाही, पण काय होतंय, मी एक नोटीस करतोय.
की मुलांचे खूप सारे विद्यार्थ्यांचे ना गोळे 10 आणि 12 पर्यंत आलेले. मी तुम्हाला आधीच सांगितलेलं होतं की 10 आणि 12 हा खूप चांगला गोळा मानला जातो. ठीक आहे, 12 मार्काचा जरी तुमचा गोळा जात असेल तर तुम्ही जर ॲव्हरेज तुम्ही 1600 आउट ऑफ टाकत असेल आणि 100ला तुमचे 2 मार्क जरी जात असेल तरी पण तुमचं 42चं ग्राउंड येण्याचे चान्सेस आहे. ठीक आहे, 42 म्हणा, 44 म्हणा, तर या पद्धतीने ग्राउंड चांगलं मानतो आपण. पण ठीक आहे, तरी पण काय होतंय 10-12 जे मार्क आहे ना त्या ठिकाणी ना खूप मुलं खेळू राहिले, तर जास्तीत जास्त मुलं 10-12 मार्कावर खेळताय, तर त्यांचे जे प्रॉब्लेम आहे तर ते सुद्धा जवळपास सारखेच आहे. तर जे कॉमन मिस्टेक करताय मुलं गोळा फेकमध्ये, ज्याच्यामुळे त्यांचा गोळा 10 किंवा 12 मार्कालाच लटकलेला आहे. आपण ह्या व्हिडिओमध्ये काय करू माहिती आहे का, त्या कॉमन ज्या मिस्टेक आहे त्या डिस्कस करू. त्या तुम्ही काय करायचं आहे की व्हिडिओमध्ये बघून समजून घ्यायचं आहे आणि ग्राउंडला लगेच त्याच दिवशी, आता हा व्हिडिओ सकाळी येतो की संध्याकाळी येतो मला माहीत नाही, कारण बनवायचं आहे अजून, तर लगेच तुम्ही ग्राउंडला जाऊन आहे ना त्या मिस्टेक तुम्ही काढून बघा, चेक करून बघा आणि गोळा वाढतो की बघा, त्याच्यामध्ये कुठे स्पीड लावायचा किंवा ग्रिपचं वगैरे सोडून द्या. सिरीजमध्ये या गोष्टी आपण सगळ्या कंप्लीट केलेल्या आहे ऑलरेडी, की स्टेपिंग कशी पाहिजे, काय पाहिजे. पण याच्या सगळ्या व्यतिरिक्त जी कॉमन मिस्टेक होती बरं का, जवळपास 70-80% मुलांची कॉमन मिस्टेक आहे, कारण खूप साऱ्या विद्यार्थ्यांनी मला त्यांचे स्वतःचे व्हिडिओ पाठवलेले बरं का, यूट्यूब चॅनलवरून आपला नंबर घेऊन मला व्हिडिओ पाठवले, तर मी त्यांचे बघितले, तर एक कॉमन मिस्टेक करताय मुलं, त्याच्यामुळे 12च्या आसपास गोळा चाललाय पण आउट ऑफ होत नाही. तर ते कॉमन मिस्टेक काढू आपण या व्हिडिओमध्ये. तर मी एक काम करतो, सगळ्यात पहिले ना हा व्हिडिओ मी लगेच टाकून देतो या व्हिडिओच्या नंतर, ठीक आहे. बाकीचे त्याच्यानंतर मग ही जी काही सिरीज बनते ही मी नंतर कव्हर करतो, ठीक आहे. पुढचा जो व्हिडिओ आहे ना आपला, तर 100 मीटरचा टायमिंग कसा कव्हर करायचा, हे बघा, हा खूप महत्त्वाचा मुद्दा आहे. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला टेक्निकल काही गोष्टी सांगणार आहे. हा व्हिडिओ लेक्चर फॉर्ममध्येच होणार आहे, ठीक आहे. याच्यासाठी आपण काही ग्राउंडला जाऊन ग्राउंडवर काय करायचं काय नाही, काही टेक्निकल गोष्टी छोट्या छोट्या त्या मी तुम्हाला या व्हिडिओत कव्हर करून देईल. त्याचा फायदा तुम्हाला डायरेक्टली भरतीच्या दिवशी होणार आहे. मी स्वतः 100 मीटरचा प्लेअर राहून गेलेलो आहे, माझ्याकडे 100 मीटरचा चांगला एक्सपिरियन्स आहे. तर मी तुम्हाला याच्यामध्ये स्टार्ट, एक्सेलरेट काय, फिनिशिंग कशी करायची काय, तर हे सगळं मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये कव्हर करून, व्हिडिओ खूप मोठा होणार नाही, टेक्निकली व्हिडिओ असेल तो आता लेक्चर फॉर्ममध्ये मी तुम्हाला हे जे काही याचे मार्क तुम्हाला कसे मिळवायचे हे मी तुम्हाला कव्हर करून देतो. त्याच्यानंतर एक मुद्दा आलेला आहे बरं का, थोडं नवीन आहे, मुलांना डाऊट येतो, कारण काय झालंय आता सोशल मीडिया खूप वाढला आहे, प्री वर्कआउटचा क्रेज वाढलेला आहे, बरोबर. मी 2014 पासून भरती बघत आलोय, प्री वर्कआउटचा एवढा क्रेज नव्हता, पण काय झालं या भरतीमध्ये ऑलमोस्ट सगळे मुलं प्री वर्कआउट ट्राय करताय, बरोबर. चांगली गोष्ट आहे, काय अडचण नाही, तुम्हाला मनाला जे चांगलं वाटेल ते तुम्ही ट्राय करायला पाहिजे. आणि सप्लिमेंट आहे, आपल्या बॉडीसाठी बनलं आहे, परफॉर्मन्स वाढवण्यासाठीच बनलेलं आहे, तर तुम्ही ट्राय करायला पाहिजे. पण इथं मुद्दा काय येतो माहिती आहे का, आता मुलांनी ना प्री वर्कआउटची शॉपिंग घेतलेली. काय झालं, खूप साऱ्या विद्यार्थ्यांनी ना, मी प्री वर्कआउटवर एक व्हिडिओ बनवला होता की कोणते कोणते प्री वर्कआउट मार्केटमध्ये चांगले ते तुम्ही डोळे बंद करून घ्यायला पाहिजे. पण काही मुलांनी त्यांच्या त्यांच्या हिशोबाने प्री वर्कआउट घेतले किंवा काही विद्यार्थ्यांनी आपला तो व्हिडिओ बघितलेला नव्हता. तर आता होतं काय, मला खूप विद्यार्थी भेटता बरं का, आणि ते म्हणते सर मी हा प्री वर्कआउट वापरतोय, मला त्याचा चांगला रिझल्ट आहे, बरोबर. आता काय होतं, ज्या विद्यार्थ्यांनी प्री वर्कआउट याच्या आधी वापरलेलेच नाही आहे, ज्यांचा फर्स्ट टाईम आहे, तर त्यांना कोणत्याही प्री वर्कआउट वापरल्यानंतर त्यांना चांगलंच वाटतं, त्याची त्याला एक किक बसते प्रॉपरली. पण ज्या विद्यार्थ्यांनी ऑलरेडी याच्या आधी चांगले चांगले ब्रँड टेस्ट केलेले, बरोबर, याच्या आधी काही प्री वर्कआउट वापरलेले आणि ते आता नवीन नवीन प्री वर्कआउट ट्राय करताय, तर त्यांना काय होतंय, त्याची किक बसत नाही. ठीक आहे. तर मग या ठिकाणी आपल्याला काय करायचं आहे ना, तर मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये कव्हर करून देतो सगळ्या काही गोष्टी, की मग आता तुम्ही घेतलेला प्री वर्कआउट आहे, जर तो काम करत नसेल तर त्याच्यामध्ये तुम्ही ॲडिशनल काय काय गोष्टी ॲड करायच्या आहे की जो काम करायला लागेल. त्याच्यानंतर प्री वर्कआउट कधी घ्यायचा, आता नाही, ग्राउंडचं सोडा, ग्राउंडचं माहिती आहे तुम्हाला की ग्राउंडला जाण्याआधी प्री वर्कआउट घ्यायचं आहे, पण भरतीच्या ग्राउंड ज्या दिवशी देशाल तुम्ही, तर त्या दिवशी तुम्ही किती वेळ आधी प्री वर्कआउट घ्यायचा आहे, किती क्वांटिटीमध्ये घ्यायचं आहे, त्याच्यानंतर त्याच्यात अजून काही अशा गोष्टी आहे का की ज्या ॲड केल्याने त्या प्री वर्कआउटची ताकद अजून जास्त वाढेल आणि तुम्हाला अजून चांगला फायदा होईल. तर हे मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला कव्हर करून देतो. ठीक आहे. त्याच्यानंतर ग्राउंडच्या आधीचा डाईट काय असेल, तर ग्राउंडच्या आधीचा डाईट म्हणजे काय, याच्यात आपण काय कव्हर करणार आहे माहिती आहे का. तुम्ही आता समजा भरतीला गेले तर भरतीला ऑलमोस्ट तुम्ही ग्राउंडला एक दिवस आधी जाणार आहे, बरोबर. आता मला एक सांगा, तुम्ही समजा <clears throat> तुम्ही रेग्युलर प्रॅक्टिस करताय, तुम्ही जर आज काही पण खाल्लं एकदम विचित्र आणि तुम्ही सकाळी ग्राउंडला रनिंगला गेले किंवा प्रॅक्टिसला गेले, तर त्या दिवशी प्रॅक्टिस चांगली होती का, नाही हो. मग भरतीला जस्ट इमॅजिन करा, तुमची वर्षभराची मेहनत आहे, बरोबर, तुमची इतकी वर्षाची इतकी महिन्याची मेहनत आहे, तुम्हाला त्या दिवशी तुम्हाला प्रॉपर मार्क मिळवायचे आणि त्याच्या एक दिवस आधी जर तुम्ही काही पण खाल्लं आणि सकाळी जर तुम्ही ग्राउंड दिलं तर काय होईल, आपली सगळी मेहनत वाया जाण्याचे चान्सेस आहे की नाही. तर ग्राउंडच्या एक दिवस आधी तुम्हाला डाईट कसा ठेवायचा आहे, तुम्हाला काय काय खायचं आहे की ज्याच्यामुळे काय होईल की सकाळी उठल्यावर तुमचं प्रॉपर पोट साफ होईल, बॉडीमध्ये एक शुगर लेवल तुमचा स्टँडर्ड असल्यामुळे तुम्हाला प्रॉपर परफॉर्मन्स देता येईल, तुम्हाला दुसऱ्या दिवशी बॉडी लॉक होणार नाही, ठीक आहे, तुमचं पोट पकडलं जाणार नाही. तर त्याच्या आधी आपण एक दिवस आधी कोणत्या प्रकारचा डाईट ठेवणार आहे ग्राउंड देण्याच्या आधी, तर तो सगळं जो काही विषय आहे ना, तो तुम्ही या व्हिडिओमध्ये कव्हर करून देतो. ठीक आहे. त्याच्यानंतर पावसात कसं धावायचं, आता हे बघा प्रश्न पडलाय मुलांना, कारण पावसाळा खूप सांगितलेला आहे यावेळेस आणि भरतीला ग्राउंड ओल्ला असण्याचे चान्सेस आहे, चिखल असण्याचे चान्सेस आहे. तर महत्त्वाचा मुद्दा आहे, 2-2 मार्क आपल्याला महत्त्वाचे, तर कुठलेही मार्क जायला नको. तर हा प्रश्न आपण मुलांचा बरोबर आहे असं म्हणलं तरी चालेल. तर याच्यावर सुद्धा मी प्रॉपर डिस्कस करणार आहे, पण थोडं जरा मी नंतर करतो, कारण याच्या व्यतिरिक्त काही काही मेन मेन गोष्टी आहेत, बरोबर. तर मग पावसात कसं धावायचं याच्यावर सुद्धा मी तुम्हाला सांगतो, त्यामध्ये आपल्याला काय काय गोष्टी पाळायच्या आहे, काय नाही पाळायच्या, तर या गोष्टी सगळ्या आपण डिस्कस करू. ठीक आहे. त्याच्यानंतर ग्राउंडच्या आधी बॉडी गरम कशी करायची, आता आपण वॉर्मअप करतो रेग्युलर, मोस्टली खूप सारे विद्यार्थी, जवळपास 60-70% विद्यार्थी जवळपास कोणत्या ना कोणत्या अकॅडमीला जॉईन आहे. आणि तुम्हाला माहिती आहे आपण अकॅडमीमध्ये जातो, वॉर्मअप करतो, तो वॉर्मअपच आपला जवळपास अर्धा पाऊण तास चालतो. काही काही अकॅडमीचा वॉर्मअप ते 1 तास चालतो. तर तुम्हाला वॉर्मअप भरतीच्या दिवशी कसं करायचं हे माहिती नाही. तर स्पेशली याच्यावर मी एक व्हिडिओ बनवणार आहे की ग्राउंडच्या आधी वॉर्मअप कसं करायचं. आता काय होतं माहिती आहे का, भरतीला जेव्हा जातो ना आपण, ज्यावेळेस आपली वेळ येते, आपल्याला ग्राउंड द्यायचं असतं ना, तर आपल्याला जास्तीत जास्त 5-10 मिनिट भेटतात. तर त्या 5-10 मिनिटामध्ये आपल्याला पटकन बॉडी गरम करायची असते. तर जे काही डायनॅमिक वॉर्मअप असतं की ज्याच्यामध्ये खूप कमी वेळेमध्ये आपण प्रॉपर बॉडी गरम करून, प्रॉपर मसल रिलॅक्स करून आपण आपला इव्हेंट देण्यासाठी तयार होतो. तर ते त्या प्रकारचे काही वॉर्मअप असतात, स्पोर्ट्समध्ये हे वॉर्मअप वापरले जातात, बरोबर. तर खास करून अकॅडमीच्या मुलांना ह्या प्रकारचे वॉर्मअप माहीत नसतं की ज्याच्यामध्ये पटकन बॉडी कशी गरम करायची. तर हा सुद्धा आपण टॉपिक आहे, हा एक कव्हर करणार आहे, कारण हा खूप महत्त्वाचा टॉपिक आहे. तुमची बॉडी प्रॉपर जर गरम असेल बरं का, तर ती बॉडी त्या दिवशी तुमची प्रॉपरली चालणार आहे आणि आपलं ग्राउंड जे काही ते चांगलं पडणार आहे. ठीक आहे, तर ही गोष्ट आपण कव्हर करणार आहे. आता लक्ष द्या, मी पटपट हे सगळे व्हिडिओ, ही सगळी माहिती, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला व्हिडिओच्या द्वारे देतोय. फक्त तुम्हाला एक काम करायचं आहे माझं, सकाळ संध्याकाळ मी व्हिडिओ अपलोड करतोय. तुम्हाला पण माहिती आहे, यूट्यूबच्या पॉलिसीमध्ये जवळपास एक व्हिडिओ जर डेली अपलोड केला तर तो व्हिडिओची रीच बऱ्यापैकी जाते, पण मी 2 व्हिडिओ कंटिन्यू अपलोड करणार आहे. कधी कधी काय होतं माहिती आहे का, तुम्हाला वेळ नसतो आणि वेळ नसल्यावर तुम्ही काय करता, व्हिडिओ प्ले करता आणि नंतर सोडून देता. तर असं नका करू, त्याच्याने काय होते, चॅनलची रीच पण पडते आपली आणि त्याच्यामुळे ना बाकीचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत नाही. जर तुम्हाला आपला एखादा थंबनेल दिसलाय आणि तुम्ही त्या व्हिडिओला जर क्लिक करताय आणि तुम्हाला बघायला वेळ नसेल ना, तर खाली आहे ना तिथे एक सेव्हचं ऑप्शन असतं, तर तुम्ही तिथून व्हिडिओ सेव्ह करून घ्यायचा. त्याच्यामुळे काय होईल माहिती आहे का, आपल्या चॅनलची रीच पण डाऊन होणार नाही आणि व्हिडिओ पण सगळ्या विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचत जातील. तर ही एक काळजी तुम्ही घ्यायची, ही जबाबदारी तुमची आहे, मी बार बार तुम्हाला सांगणार नाही. बाकीचे हे सगळे मुद्दे मी पटपट पटपट कव्हर करून देतो. दिवसाला मी प्रयत्न नाही, मी कन्फर्म 2-2 व्हिडिओ टाकून 3 ते 4 दिवसामध्ये ना हे सगळे टॉपिक मी क्लिअर करून देतो. ठीक आहे, तर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, मित्रांना व्हिडिओ शेअर करा. गोळाफेकची सिरीजचं मी तुम्हाला एक गोष्ट सांगतोय, अजून बी जर तुम्हाला गोळा कळत नसेल तर पहिला व्हिडिओ सोडून द्या, त्याच्यामध्ये इंट्रोडक्शन आहे. दुसऱ्या व्हिडिओमध्ये ग्रीप दिलेली आहे, तिसऱ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगतो स्टँडिंग थ्रो समजून सांगितलेलं आहे, चौथ्या व्हिडिओमध्ये पॉवर थ्रो समजून सांगितलेलं आहे, पाचव्या व्हिडिओमध्ये आपण थ्रो अनालिसिस केलेलं आहे. ठीक आहे, तर कमीत कमी दुसऱ्या व्हिडिओपासून तर पाचव्या व्हिडिओपर्यंतचे जे काही व्हिडिओ आहे ते तुम्ही अजून पण बार बार बघा. तुमचं 10 ते 12 मार्काचा जर गोळा असेल तर त्या कमीत कमी स्टार्टिंगच्या 4 ते 5 व्हिडिओमध्येच पूर्ण टेक्निक लपलेली आहे. तुम्हाला जर ती टेक्निक क्लिक झाली, तुम्हाला त्याच्यातले पॉईंट जर कळले, तर मी आज एक विषय क्लिअर करतो, तुमचा गोळा एका दिवसात पण आउट ऑफ होऊ शकतो.
मी तुम्हाला आज बी उदाहरण देतो की गोळा टेक्निकचा आणि अभ्यासाचा भाग आहे. तुम्ही नोटीस करा, काही विद्यार्थ्यांचे गोळे तब्येत असून, उंची असून अजून पण आउट ऑफ जात नाही. काही विद्यार्थी 2-2 वर्षापासून गोळे फेकते, त्यांचे गोळे अजून पण आउट ऑफ जात नाही. एखाद्या विद्यार्थ्याचा गोळा 15 दिवसात पण आउट ऑफ जायला लागतो. तर याचा अर्थ हाच होतो की गोळा हा अभ्यासाचा भाग आहे, टेक्निकचा पार्ट आहे. ठीक आहे. तर तुम्ही अजून बी जी गोळा फेकची प्लेलिस्ट आहे, प्लेलिस्टमध्ये जा तुम्ही, तिथे गोळा फेकची सिरीज लिहिलेली आहे. त्याच्यामध्ये 2 नंबरपासून तर 5 ते 6 नंबरपर्यंत सगळे व्हिडिओ रिपीट रिपीट बघा. त्याच्यामध्ये छोट्या छोट्या गोष्टी समजून घेण्याचा प्रयत्न करा. मी एका व्हिडिओमध्ये मी सगळं सांगू शकत होतो, पण मी एवढे जवळपास 9 व्हिडिओ का बनवलेले की मला एकदम डिटेलमध्ये सांगायचं होतं की गोळा आउट ऑफ करायचं कसं आहे. आज बी जर तुम्हाला 10 मार्काचा गोळा चाललाय, 12 मार्काचा गोळा चाललाय, तुम्हाला त्याच्यामुळे जर टेन्शन येत असेल ना, तर तुम्ही तिथं काम करा ना. तुम्ही रिपीट रिपीट बघा की पायाची प्लेसमेंट कशी आहे, सरांनी गोळा हातात कसा पकडायला लावलाय, मानेत कसा पकडायला लावलाय, श्वास का घ्यायला लावताय, का आपण स्विंग यूज करतोय, त्याच्या सगळ्या गोष्टी मी एक्सप्लेन केलेल्या आहेत. तर तुम्ही रिपीट रिपीट त्याला बघा. तुम्ही काय करता माहिती का, मजाक मजाकमध्ये एकदा बघून घेतलं तुम्हाला असं वाटतं आता सगळं झालंय. तर तुम्हाला क्लिअर करतो, गोळा जर समजला नाही तर गोळा वर्षभर पण आउट ऑफ जात नाही, पण गोळा कळाला तर गोळा एक दिवसात पण आउट ऑफ जायला लागतो. तर तुम्ही ती गोष्टी क्लिअर करा. अजून एकदा सांगतो, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ येतील, सकाळ संध्याकाळ व्हिडिओ येतील. तर त्याच्यामुळे काय करा की चॅनलची रीच पडून देऊ नका, व्हिडिओ कंटिन्यू बघायचे. आणि याच्या व्यतिरिक्त अजून जर काही महत्त्वाचे प्रश्न असेल तर ह्याच व्हिडिओच्या खाली कमेंट करा, मी ते प्रश्न बघून ह्या गोष्टी कव्हर झाल्या की त्याच्यानंतर मी त्याच्यावर व्हिडिओ बनवतो. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद.